शरद पवार आणि सुप्रिया सुळे एकाच गाडीतून पुण्यातील बोपदेव घाटात आले. काही दिवसांपूर्वीच याच बोपदेव घाटात एका तरुणीवर सामूहिक अत्याचार करण्यात आला होता. मित्रासोबत तरुणी या ठिकाणी फिरायला आली होती. तिथेच तिघांनी कोयत्याचा धाक दाखवत त्या मित्राला बांधून ठेवत आळीपाळीने त्या मुलीवर बलात्कार केल्याची घटना घडली होती. याच घटनेमुळे पुणे शहर हादरून गेलं होतं. महाराष्ट्रभरातून संतापही व्यक्त केला गेला. त्याच ठिकाणी पाहणी करण्यासाठी खासदार सुप्रिया सुळे आणि शरद पवार हे आले होते. बारामती लोकसभा मतदारसंघात हा भाग येत असल्यामुळे सुप्रिया सुळेंनी या ठिकाणच्या सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतला.
ही घटना झाली त्या दिवसापासून रोज माझं आणि पुण्याच्या कमिशनरांचं बोलणं होतंय. एसपींशी पण मी बोलले. याचं कारण की ही घटना जी झाली आहे ती पुणे हद्द ग्रामीण आणि शहराच्या अगदी बॉर्डरला झालेली. अर्थातच तो भाग पुन्हा सिटीमध्ये येतो, पण एसपीचाही थोडासा रोल त्याच्यात असू शकतो. त्याच्यामुळे पुन्हा रुरल आणि पुन्हा सिटी हे दोघंही मिळून तिथे तपास करतायत. पण पाच दिवस पूर्ण झाले, अजून काहीही पत्ता लागत नाहीये. ही अतिशय गंभीर गोष्ट आहे आणि अस्वस्थ करणारी गोष्ट आहे, कारण का त्या भागातून आपण सगळेच दिवस रात्र असतो. म्हणजे आपण सगळे, मी तर आठवड्यातून दोनदा त्या रस्त्यानी जातेच जाते आणि रात्री अपरात्री असं काही ठरलेली वेळ नसते तिथे. तशी असं काही एरिया नाहीये की फार शांतता असते, तिथून गाड्या कंटिन्युअस ये जा असतात. आणि माझ्या माहितीप्रमाणे तिथे ते दोघं बसले होते, का-, काही थोडीशी हालचाल होती, तिथे ती मुलं आली, त्यांनी त्यांचा मोबाईल असा थोडीशी चोरी टाईप करायचा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर ही घाणेरडी कृती केली. जे सामूहिक बलात्कार आपल्या भागात जिथून आपण सगळे रोज जा ये करतो, हे होणे प्रचंड अस्वस्थ करणारी गोष्ट आहे. आणि दुर्दैव एवढं आहे की तिथेच पोलीस चौकी आहे आणि सरकारी पोलीस यंत्रणेकडे आपल्याला पाहिजे किंवा आपल्याला नागरिक, आपल्याला म्हणजे इंडिव्हिज्युअल आपण नाही, पण नागरिकांना जेवढी पोलीस असले पाहिजे तेवढे पोलीस खात्याकडे तेवढे लोक नाहीये.
तर बोपदेव घाटातील आरोपींचा शोध घेतला जातोय, मात्र पोलिसांना अद्यापही अपयश हाती आलंय. पीडित तरुणी पुण्यातील बोपदेव घाटात गुरुवारी रात्री आपल्या मित्रासोबत फिरायला आली होती. यावेळी तीन जणांनी त्या दोघांवर हल्ला केला. हल्लेखोरांनी तरुणी आणि तिच्या मित्राला कोयत्याचा धाक दाखवला. आरोपींनी तरुणाला मारहाण करत त्याचा शर्ट काढला आणि त्या शर्टने आरोपींनी तरुणाचे हात बांधले. त्याच्याच पॅन्टचा पट्टा काढून त्याचे पाय देखील बांधले. त्यानंतर त्या तिघांनी तरुणाला एका झाडाला बांधून ठेवलं आणि एकवीस वर्षीय तरुणीवर आळीपाळीने बलात्कार केला. ही घटना समोर आल्यानंतर पोलिसांनी घटनेचा सखोल तपास सुरू केला आहे. नराधमांकडे कोयता, चाकू अशी शस्त्र होती. तसेच एका आरोपीच्या हातात बांबू होता. मित्राला ठार मारण्याची धमकी देत आरोपींनी तरुणीवर सामूहिक बलात्कार केल्याची माहिती समोर येते. याचा एक सीसीटीव्ही फुटेजही आलंय, त्यात मात्र काही स्पष्ट दिसत नाही. पोलिसांनी घटनेचा सखोल तपास सुरू केला असून आतापर्यंत दोनशेहून अधिक संशयित व्यक्तींची कसून चौकशी केली आहे.
आरोपींची माहिती देणाऱ्या व्यक्तीला दहा लाख रुपयांचं बक्षीस देण्याची घोषणा देखील पोलीस खात्याकडून आता करण्यात आली. आता या आरोपींना शोधण्यात पोलिसांना कधी यश येतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच ही घडलेली घटना, सुप्रिया सुळेंनी आणि शरद पवार यांनी त्या ठिकाणी जाणं, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.